गणपतीचा सण जवळ आला आलेला आहे आणि खेडेगावी बऱ्याच ठिकाणी गणपतीच्या मूर्ती तयार करायचं काम सुरू आहे. बरेचसे कुंभार समाजातले लोक ग्रामीण भागामध्ये गणपतीची मूर्ती तयार करतात आणि आम्ही देखील कौलवमध्ये एका कुंभारांच्या घरी म्हणजे शामराव कुंभार आणि सिंधुताई कुंभार यांच्या घरी आलेलो आहोत. तर हे प्रत्येक वर्षी जवळजवळ दोनशे ते तीनशे गणपतीच्या मूर्ती तयार करतात. तर त्या मूर्ती कशा तयार कर करतात आणि त्यांची कृती काय आहे ते जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. हे कुंभार गणपतीची मूर्ती करतातच, शिवाय गौरीचे मुखवटे, नंतर नागोबा, गणोबा अशा सर्व करत असतात. तर यासाठी खास शाडू ची माती अशी ही एकत्र करून आणावी लागते. त्यामध्ये चिकटपणासाठी किंवा चिवटपणासाठी कापूस मिसळतात आणि त्या त्यांच्याकडे गणपतीचे साचे असतात. तर ते साच्यामध्ये ते गणपती ही शाडूची मू माती कशाप्रकारे घालतात ते आता ते आपल्याला सांगणार आहेत. तर त्याप्रमाणे आपल्याला ते संपूर्ण ही गणपती करण्याची कृती आता सांगत आहेत. आपण त्यांच्याच तोंडून ऐकू हे गणपती हे कशा प्रकारे तयार करतात. तयार झालेली शाडू माती अशी एक मोठा गोळा करून एकत्र आणली जाते आणि त्याचे असे गोळे आणि असा एक रोवळा तयार केला जातो आणि तो त्या मूर्तीच्या साच्यामध्ये आपण त्या तो ठेवायचा आहे. तर त्यासाठी हे
वर करतो.
हे आता अशी हे याची हे मारायची.
सुरुवातीला असं थापून त्याचा आकार करतात आणि नंतर ते
लाटी हे कापूस घालून जे चेचायचं, बारीक करून, हे खडं
हां.
मूर्तीसाठी तयार केलेल्या
असतात, बारीक करून चेचायचं
हे
साच्यामध्ये घालतात.
ते
शा ह्यात शाडूमध्ये कापूस मिसळलाय काय?
तर हे श्रीयुत महिपती कुंभार
कापूस आहे.
हां, आणि तयार केलं आहे. हां.
हे आपल्याला संपूर्ण
खालपवारी
म्हणजे ते सपोर्टला मातीला चांगलं राहते,
प्रोसिजर आता गणपती कसा बनवतात ते दाखवतील.
म्हणजे अशी
माती सुटत नाही,
तर आपण त्यांच्या तोंडून ऐकू ते
हा सुटत नाही, सोडित नाही, घट्ट धरते.
घट्ट धरते.
वारे काय ते
गणपतीची मूर्ती कशी तयार करतात.
हा, आलं पाहिजे एवढाच
कळायला पाहिजे.
हा चिखल त्यांनी एकत्र करून तो गणपतीच्या ह्या साच्यामध्ये घातलेला आहे आणि ते संपूर्ण त्या साच्यामध्ये जे अवयव असतात
येतो, बाकी काय.
सगळी शाडूच दहा बारा आमचं गणपती आहे,
त्यामध्ये तो चिखल जाऊन
होय होय.
नुसतं शाडूच.
बसतो, शाडू माती जाऊन बसते आणि
शाडूच नेणार, शाडूच नेणार,
होय, शाडूच नाही.
मग त्याची
तिकडच्या नादाला लागणार नाही.
होय, त्यामध्ये झालं
मूर्ती बरोबर
ते
तर
त्या आकाराची
प्लॅस्टिकच्या मानाने आहेत.
त्याला गोटा
ते करायला
तयार होते.
लागतंय, करायचं लय
गोष्ट
शो गणपती दिवसात एक होतोय.
करायला पाहिजे.
एकच होतं.
हं.
होय, दिवसात हा ते चार पाच
तसे ती चार पाच होतात.
ते करतो म्हटलं तरी पंधरा गणपती होते दिवसाला.
होत्या.
अरे वा,
होय,
हां, प्लॅस्टरचे.
होय.
त्या मानाने किती चांगली पाहिजे हो.
साच्यामध्ये आता ही अशी माती घट्ट दाबून बसवतात आणि ती त्या साच्याच्या प्रत्येक भागामध्ये जाऊन घट्ट बसते.
दिवसभर राब
असं खेडेगावात घेत नाहीत नाही लय शाडूचं हाय ते स्वस्त आहे.
नाही नाही,
लावायसाठी ते बघा, ते बघा
हं, हं.
हे त्याला उठतो
बोला काय
ते तिथं आकार उठतोय हो.
टेक्निक किती भारी आहे बघा.
आकार उठतोय आकार.
म्हणजे ते सैल करून घेतलं होता,
सेल केलं आता मागे मिटिंग की
हां, तेच की.
ते संपलं मागचे आपोआप.
लगेच ते इकडे कडा का ते ओढून
आणि हे कुणाला येत नाही ना, त्याच्यामुळे ते करीत नाही.
नाही नाही.
एकत्र जोडायचं.
हे आता हे दोन्ही एकत्र असे केले.
हां.
काय हे
असं मारायचं, झालं.
हां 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 झालं.
हे असं हे बघा, हे आता
हां
आता ते पुन्हा काय करायचं, आतनं शाडू भरून घ्यायची, कट्टी करायची, झालं काम.
हां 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 खरंच भारी काम
मग
होय, कष्ट ह्याला कष्ट जास्त शाडूला.
हे आता आतलं हे करायचं.
कष्टाशिवाय कुठलाच धंदा नाही.
आहे.
शिवाजी कुंभार.
काय नावाच खानखान.
हां, आणि तुम्ही पण गणपती करायला ह्यांना मदत करताय
आम्ही काय, आम्ही स्वतः करतोय.
करताय वे?
मग एकत्र कुटुंब होतं ना हो?
आहे की आता आता वेगळे आहे.
झाले वेगळी आता झाली.
वेगळं वेगळं आता वेगळं झालं.
वेगळे देशील का त्या?
तिथं ते चुली समोर नाही का,
तिथं
हां, त्या तुमच्या
तिथं नगरपालिका कवा घेतलेलं.
तिथं
होय, घेतलं त्या.
घेतलेलं की आम्ही आम्हीच
घेतले घेतले.
होय
घेतलेलं
हा बघा,
होय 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 होय.
पाच हजार लोकांनी.
मग आता त्यात काय झालं, आता असेल छाप ते आता कुणी
हा, हे आता
आता हां सांगा सांगा.
बी करत असेल, चटणी करायला गेलो म्हणून विचारलं.
आता हे
हां
आता त्या बसण्यावर आले
ह्याच्यावर असा पलटी आहे.
हां हां
मारायचे आणि थाप, त्याच्यावर ते मिळ होत नाही शाडूचा.
हे झालं. आता आता ह्यानंतर हे असं नुसतं लचवीत लचवीत असं त्या काढून घ्यायचं बघा.
बरं, लगेच तयार होते ते.
हम्म.
तयार.
होय.
जर तो आता
अरे अरे बापरे, होय,
आता होतेच बघा की, आता काढतानाच तुम्ही शूटिंग करा.
नाही, अनाशिस्तीत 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 थांबा.
मला वाटलं जास्त वेळ ठेवा. शिस्तीत काढा, शिस्तीत काढा.
ती टेस्टर हे माराय नाही हो.
वल्ला आहे
थांब थांब थांब
मागची बाजू घ्या.
मोर्चा उठाय.
हा, आता इथं धरायचं,
हां, ते काढलं.
थांब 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 थांब.
असं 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 करा, झालं, प्रश्न मिटला.
जरा तिच्या मानाला जरा आणि काढा होती.
नाही निघते ते. झाला
अरे वा,
अरे वा.
हे
छान छान, कसलं भारी झालं.
हा,
<laughs> मस्तच.
हे आता जरा राट आल्यानंतर याला हे
नाही,
मग सगळं
करायचं,
आणि नंतर ह्याला तुम्ही हे
त्याची माया आली.
त्याला आता
पण आलेच की होय, फिनिशिंग
फिनिशिंग करून हात
करून द्यायचं,
करायचं,
हात आणि सोंड लावायचं.
लावायचं हात सोन लावून तेलाचं म्हणजे
सोंड लावायचे आणि मग नंतर रंग द्यायचा.
ते लई अजून याला आता ह्यो यायला
अशा निवळ्या घेऊन निवळ्या घेऊन तेला.
हे कशातनं काढल्यानंतर
काय आपण हात काढायचं, सोंड लावायची, सगळं करायचं.
थांबा थांबा. हा,
हां
हे काय आलंय आता साच्यातनं काढलाय.
हां
शाडू शाडू भस्म
साच्यातनं काढल्यानंतर आता याला दोन दिवस याला घातीवर म्हणजे राट यायला लागतोय.
हां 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 हां
राट आल्यानंतर काय याला फिनिशिंग करायचं, म्हणजे उजराप काढायचं.
हां हां
काय उजराप काढून त्याला सोंड काय
हां
आणि निवळी दावा की,
लावून द्यायचं
हां थांबा थांबा एक मिनिट. हां, सोंड.
तर काय निवळी दावल्यास मी बरोबर निघते ते.
त्याला हे अशी इथं इथं अशी कधी
हां हां
हम्म, ती लावायची
हे अशी सोंड लावायची.
हां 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 बरोबर झाली.
काय
हां,
झालं.
हे अशी सोंड लावायची काय,
असं इकडं हात लावायचा.
मग ते चार हात उठवायचे,
आणि मग नंतर चार हात तयार करायला लावायचं.
आणि मग नंतर चार आठ बरोबर आहे.
लावायचं, ती बी छापातनच उठवायची.
आणि ह्याच्यानंतर मग तो रंगवायचा वाळल्यावर.
हो,
हा, वाळल्यानंतर
ते लई दिवस
किती दिवस वाळायला ठेवताय?
वाळल्यानंतर मग याला वाळायला तरी आठ दहा दिवस लागतात.
आता तरी महिना तर पाहिजे त्या ह्या
आठ दहा.
आठ दहा दिवस लागतात
शाडवाशिनी.
आठ दहा
हां बरोबर आहे.
वाळायला.
हां हां हां
दिवस लागतात. आठ दहा दिवस वाळवायचा, पांढरं करून मग रंगवायचं, रंगकाम
दहा दिवस लागतात वाळायला.
होय, तुमचं नाव सांगा.
करायचं. माझं नाव महिपती सिंधुबाई महिपती कुंभार.
शिव सिंधुबाई
हां, आणि तुमचं काय?
महिपत ज्ञानदेव कुंभार.
तुझं काय रे जाऊन मला विसरला बरं बघा, एका लुगड्यानं बायको म्हातारी होत नाही.
हां, तर तुम्ही इतका सुंदर असा गणपती आता केलेला आहे आणि आम्हाला तो करून दाखवला. तुम्ही हा इतका सुंदर असा गणपती आम्हाला करून दाखवला
तू लाई ती.
होय.
आणि बऱ्याच लोकांना हे गणपती कसं तयार करायचं हे माहीत नसतं, तर तुम्ही आम्हाला हे साच्यातून प्रत्यक्ष शाडू माती घालून गणपती करून दाखवला आणि खरोखरच त्यामुळं बऱ्याचशा लोकांना गणपती कसा करायचा हे नक्कीच समजेल.
नाही मग मी जाय नाही मी नाही.
मातीचे गणपती तयार झाल्यानंतर त्यांना असा सुरुवातीला पांढरा व्हाईट वॉश दिला जातो. इथं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे गणपती पाहायला मिळतात. पगडी घातलेले गणपती आहेत, मुकुट घातलेले गणपती आहेत, तसेच गजानन महाराजांच्या वेशामधले गणपती आहेत आणि इतर वेगवेगळ्या देवतांच्या आकाराचे सुद्धा इथे गणपती केलेले आहेत. आणि त्यानंतर हा पूर्ण रंगवून तयार झालेला गणपती आता आपण पाहत आहोत. तर हे रंग देखील देण्याचं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे आणि हे सगळ्यांनाच जमतं असं नाही. पारंपरिक या कुंभारांचा हा व्यवसाय असल्यामुळं त्याचे त्यांना चांगली प्रॅक्टिस झालेली आहे, सराव झालेला आहे. त्यामुळे अतिशय सुबक आणि सुंदर अशी ही गणपतीची मूर्ती रंगवून तयार झालेली आहे. आणि या गणपतीची किंमतसुद्धा या मूर्तीची जवळजवळ अकराशे ते बाराशे एवढी रुपये किंमत असते. आणि असे लहान मोठे गणपती आपल्या आपापल्या मा मागणीवरून लोक नेत असतात आणि त्याप्रमाणे हे कुंभार लोक गेली चाळीस वर्षे हा व्यवसाय करत आहेत. हा पारंपरिक व्यवसाय त्यांनी आत्तापर्यंत हे कर म्हणजे सांभाळून ठेवलेला आहे. आज आम्ही V S K Paryatan आम्ही आज कौलव गावामध्ये येऊन महिपती कुंभार आणखीन त्यांच्या सौ संध्या काय नाव सिंधुबाई कुंभार यांनी आम्हाला
नमस्कार. सिंधुबाई.
महिपती कुंभार.
गणपती कसे तयार करायचे, साचे कसे गणपतीचे असतात, नंतर त्या साच्यामध्ये शाडूमाती कशी भरायची, नंतर ते काढायची कशी, वाळवायचे कसे गणपती, किती दिवस ठेवायचे, नंतर ते रंगवायचे कसे, याची सगळ्याची माहिती दिली. आणि ते गेले चाळीस वर्ष हा व्यवसाय करत आहेत. आणि फक्त गणपतीच नाही तर ते नागोबा तयार करतात, नंतर बैल तयार करतात, गौरीचे मुखवटे तयार करतात, मडकी तयार करतात, घागरी वा तयार करतात.
बैल.
आणि त्यांची वैशिष्ट्य म्हणजे वाईल चूल तयार करतात.
चुली.
तर त्यांची वाईल चूल सुद्धा खूप प्रसिद्ध आहे आणि समाधान चूल तयार करतात.
समाधान समाधानचं.
तर खूप छान ह्यांनी संपूर्ण चाळीस वर्ष ही परंपरा राखलेली आहे. आणि त्यांच्या घरामध्ये सुद्धा त्यांची मुलंसुद्धा ह्यामध्ये शिकलेली आहेत, चांगली तयार झालेली आहेत. तर आम्ही तुमच्याकडे आलो, तुम्ही आम्हाला खूप छान माहिती दिली, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद. आमचा पण धन्यवाद.
गणपती आहेत, न- गौरी, अखंड गौरी त्या चार पाचशे करतोय.
आभारी आहे मी.
नाही नाही आम्ही देतो, थांबा तुम्हाला, आम्ही आभार माना. अशा या सुबक आणि सुंदर आणि उत्कृष्ट गणपतीच्या मूर्ती श्री महिपती कुंभार व त्यांच्या सौ सिंधुताई कुंभार यांनी बनवलेल्या आहेत. आणि गेली चाळीस वर्षे ते या अशा प्रकारचे गणपती बनवत असतात आणि गावामध्ये लोकांना देत असतात. तर त्यांचं खरोखर कौतुक आहे, त्यांनी ही परंपरा टिकवून ठेवलेली आहे. आपणही अशा प्रकारचे ज्यावेळा गणपती खरेदी करायला जातात त्यावेळा त्या लोकांचे कष्ट लक्षात घ्यावेत, कारण त्यामागे बरीचशी मेहनत आहे, कष्ट आहेत. आणि ह्या लोकांनी कष्टाने आणि मग कारागीर त्यां कारागिरीसह त्यांची उत्कृष्ट असते. तर त्यांच्या कष्टाचं चीज आणि त्यांच्या मेहनतीचं चीज व्हावं यासाठी कधीही गणपतीची मूर्ती विकायला जाताना विकत घेत असताना मूर्तीची किंमत कमी करून मागू नये. ज्या किमतीला ते विकायला तयार आहेत त्या किमतीला मूर्ती विकत घ्यावी. आणि अशा प्रकारची गणपती तयार मूर्ती तयार करण्याची ही परंपरा या लोकांनी टिकवून ठेवलेली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्याने आमच्या चॅनलला भेट दिली आणि आमच्या V S K Paryatan चॅनलला आम्ही त्यांनी आम्ही आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. आपणाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण नक्कीच आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे हे व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद. विनायक कुलकर्णी. बोला मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.